सर्वप्रथम मी मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अतिशय मनापासून आभार मानतो की आपण आजच शपथविधीनंतर या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि आपण सर्वांनी माझं स्वागत आणि सत्कार केला त्याबद्दल मनापासून आपले आभार आहेत आणि मग अशी प्रवीणजी आणि प्रमोदजी असं म्हणाले की जेव्हा जेव्हा त्यांची बॉडी असते तेव्हा तेव्हा मी मुख्यमंत्री होतो एकोणतीस ला तुमचीच बॉडी यावी अशी शुभकामना मी तुम्हाला देतो खरं म्हणजे आपला हा संघ राज्याच्या आपल्या संपूर्ण लोकशाही व्यवस्थेतला एक अत्यंत महत्वाचा स्तंभ आहे कारण विधिमंडळ आणि मंत्रालयातन राज्याचा कारभार चालतो आणि तो योग्य प्रकारे चाललाय की नाही हे राज्यामध्ये सांगण्याचं सा काम तुम्ही करता आणि जिथे काही चुका असतील त्या नजरे सांगून देतात त्याच्यामुळे त्या चुका देखील सुधारता येतात एखादी गुष्ट जी अतिशय जनउपयोगाची असेल ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील आपण एखादी गोष्ट आम्हालाही माहिती नसते आणि ती जनतेपर्यंत चालली जाते मग लक्षात येत की असं काहीतरी घडलेलं आहे आणि मग त्याचं फायर फायटिंग आम्हाला करावं लागतं पण मला असं वाटतं की आपलं ते काम आहे आणि निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारे आपण लोक करता ते करतात गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही सरकार चालवलं आणि अतिशय गतिशील अशा प्रकारचे सरकार होत आज शपथविधीच्या निमित्ताने ज्यावेळेस आमची एडवर्टिजमेंट चालली होती तर त्यात मला कोणीतरी विचारलं की महाराष्ट्र आता ना थांबणार था नाही असं तुम्ही का म्हणताय तर मी त्यांना समजून सांगितलं अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ आता महाराष्ट्र थांबणार नाही त्या गतीनं प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल आणि पायाभूत क्षेत्र असो सामाजिक क्षेत्र असो उद्योगाचं क्षेत्र असो प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय खरं कर म्हणजे जरी आमचे रोल बदलले असले मी चौदाला मुख्यमंत्री होतो आमच्या आमच्यासोबत होते एकोणीसला बहात्तर तसान करता का होईना पण मी आणि अजितदादा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होतो मग मागच्या काळामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री होते मी उपमुख्यमंत्री होतो आणि अजितदादे उपमुख्यमंत्री होते आता पुन्हा मी मुख्यमंत्री आहे आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत अजितदादे उपमुख्यमंत्री आहेत रोल जरी आमचे बदलले असले तरी देखील दिशा तीच राहणार आहे गती तीच राहणार आहे समन्वय देखील तोच राहणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही याच्यामध्ये वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळणार नाही मात्र आत्ताच आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती माझे दादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच होती आता टेस्ट मॅच आहे त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायाभरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे न्यायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत पाया वेगवेगळ्या के पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत मग इरिगेशन मधले जोड प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे हे असे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायचे आहेत आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे, आहे। आमसा की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांची देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नांमध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पारदर्शी पडेल आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता कर काम करेल हा विश्वास मी देतो एक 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 मिनिट आलोक आलोक आलोक, आलोक देशम पूर्णपणे वेगळं असेल मी सांगितलं की बदल्याचं राजकारण करायचं नाहीये तर बदल दाखवेल अशा प्रकारचं राजकारण करायचंय त्यामुळे हे खरं आहे की विरोधकांची संख्या कमी आहे पण विरोधकांच्या संख्येवर त्यांचा आवाज आम्ही मोजणार नाही किंवा संख्येनुसार त्यांचं मूल्यमापन आम्ही करणार नाही त्यांनी योग्य विषय मांडले तर त्या विषयाला तेवढ्याच प्रकारचा सन्मान आम्ही देऊ आणि मला असं वाटतं की पूर्णपणे स्थिर सरकारचे पाच वर्ष हे आपल्याला पाहायला मिळतील जनतेची अपेक्षा देखील आमच्याकडनं हीच आहे कारण जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलाय असं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेची अपेक्षा आहे की एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळालं पाहिजे कुठल्याही प्रकारचे दोन हजार एकोणीस पासन तर साडे पर्यंत जे वेगवेगळे वे बदल दिसले अशा प्रकारचे कुठलेही धक्के आता यापुढे लागू नयेत ही जी अपेक्षा आहे ती आम्ही पूर्ण करूक आहे असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामध्ये ते, ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मी आलेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकषाच्या बाहेरच्या आम आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही अभय देशपांडे विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात आठ आणि नऊ या तीन दिवसात ही शपथ घ्यावी नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला ला आपण अभिभाषण करावं नियमानुसार अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली सोनु श्रीवास्तव विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू सोनू श्रीवास्तव सोनू श्रीवास्तव देखिए ऐसा कोई डीले है ऐसा मैं नहीं मानता इससे पहले भी 2004 में करीब 12-13 दिन का डिले हुआ था 2009 में भी करीब 9 दिन का डीले था तो कई बार हम लोगों को ये समझ लेना पड़ेगा कि कोयलिशन की गवर्नमेंट होती है तो उसमें बहुत निर्णय करने पड़ते हैं एक पार्टी की सरकार होती है तो निर्णय एक ही पार्टी को करना है के गवर्नमेंट में बहुत बड़े पैमाने पर कंसल्टेशन करना पड़ता है वो कंसल्टेशन हमने किया है करीब करीब हमारे नंबर्स भी हमने फ्रीज किया है वो कितने अभी हम नहीं बताएंगे वो पार्टियां बताएंगे इसलिए मुझे